जय शिवराय, जय जिजाऊ. संपूर्ण हिंदुस्थानातील आणि महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा शिवप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज आपणास मी या ठिकाणी मुद्दामून या अरबी समुद्रावर आणलेलं आहे. या अरबी समुद्रामध्ये म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची मागणी आपण गेल्या 30 वर्षापूर्वी केलेली आहे. ती 30 वर्षापूर्वी केलेली मागणी आजपर्यंत पूर्ण होत नाही, कारण 2013 साली पहिल्यांदा काँग्रेसच्या सरकारने याच्यावर विषय घेतला आणि तो मंत्रालयामध्ये विषय घेऊन शिवस्मारक बांधण्यासाठी त्यांनी परवानगी दिली आहे. परंतु त्यानंतर सरकार बदलले, प्रत्येक सरकारने बदलून फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत मध्यंतरीच्या कालावधीमध्ये 24 डिसेंबर 2016ला आदरणीय या देशाचे पंतप्रधान Narendra Modi साहेबांनी या ठिकाणी स्वतः येऊन या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, नियोजित स्मारक व्हावं यासाठी 24 डिसेंबर 2016ला त्यांनी जलपूजन केलं. परंतु जलपूजन केल्यानंतर ती परिस्थिती आजही त्याच पद्धतीची आहे. खऱ्या अर्थाने मी असं म्हणू इच्छितो की Narendra Modi साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेस 2013 साली त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्मारक तयार करण्यासाठी त्यांनी त्या पहिल्यांदा त्यांनी तो विषय काढला आणि नव्हे तो विषय काढलाच नाही तर त्यांनी 42 महिन्यामध्ये ते स्मारक पूर्ण केलं आणि 31 ऑक्टोबर 2018ला ते स्मारक लोकार्पण सुद्धा केलं. परंतु त्याच पंतप्रधानांनी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण हिंदुस्थानाला स्वराज्य निर्माण करून देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला आजपर्यंत वेळ लागलेला आहे. मध्यंतरी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या त्याला मध्यंतरी कोणी कोर्टामध्ये टाकलं, परंतु कोर्टामध्ये जी असणारी परिस्थिती आहे ती सुद्धा तोंडी परिस्थिती आहे, तोंडी त्याला असणारा विलंब लावलेला आहे. परंतु आजपर्यंत कोणत्याही सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी या ठिकाणी काही केलेलं नाही. म्हणून आम्ही 24 डिसेंबर 2024ला संपूर्णपणे महाराष्ट्रामधून संपूर्ण शिवप्रेमी, सकल शिवप्रेमी शिवस्मारक समितीच्या वतीनं महाराष्ट्रातून संपूर्णपणे शिवभक्त येणार आहोत आणि या ठिकाणी वाजत गाजत येऊन 24 डिसेंबर 2024चा 2016चा आम्ही या ठिकाणी आठवा वर्धापन, जलपूजनाचा आठवा वर्धापन साजरा करणार आहोत. तरी सरकारने याकडे लक्ष द्यावं. 19 फेब्रुवारीपर्यंत याचं बांधकाम क्लिअर करावं, बांधकाम सुरू करावं, अन्यथा याचं बांधकाम सर्वसामान्य जनता हातात घेतल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही ते काम केल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय महाराष्ट्र.